आरक्षण, शेतकरी कर्जमाफी, वाढती गुन्हेगारी यावर अखिल भारतीय छावा संघटना आक्रमक झाली असून संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष नानासाहेब जावळे यांनी राज्य सरकारला मोठ्या आंदोलनाचा इशारा दिलाय. राज्यातील सर्वात संवेदनशील असलेला विषय मराठा आरक्षण, शेतकरी कर्जमाफी, सामाजिक कार्यकर्त्यांवर होणारे हल्ले, पुणे पिंपरी चिंचवडमध्ये वाढती गुन्हेगारी, संतांच्या भूमीमध्ये होत असलेला मसाज पार्लरच्या नावाखाली होणारा वेश्या व्यवसाय थांबवण्यात यावा यासाठी संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. यावेळी पाहूयात ते काय म्हणाले.
अखिल भारतीय छावा संघटनेची पश्चिम महाराष्ट्र आढावा बैठक अ, घेण्यात आलेली आहे आणि अखिल भारतीय छावा संघटना क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलापासून गेली तीस वर्षे झालं शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि मराठा आरक्षणासाठी आजपर्यंत लढा देत आहे. अनेक सरकारे या महाराष्ट्रामध्ये आली, परंतु शेतकऱ्यांचा खरा प्रश्न आजपर्यंत कुणीही सोडवत नाही. आज या महाराष्ट्राची अशी परिस्थिती झालेली आहे की कुठं पूर आहे, कुठं दुष्काळ आहे, परंतु सरकार कुठलाही निर्णय घेत नाही. हे सरकार आजचं जे सत्तेवर आलेलं आहे ते कर्जमाफीचं आश्वासन देऊन सत्तेवर आलेलं आहे, परंतु गेलं एक वर्ष झालं तरी कर्जमाफीवर सरकार बोलायला तयार नाही. विरोधी पक्ष असतील किंवा सरकारमधले असतील, एकमेकाचे कपडे फाडण्यामध्ये दंग आहेत. एका बाजूला शेतकरीच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत आणि म्हणून आम्ही मुख्यमंत्र्याला गेल्या आठवड्यामध्ये भेटलो. मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांचं कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे, परंतु लवकरात लवकर कर्जमाफीची घोषणा होणं अपेक्षित आहे, म्हणून आजची बैठक आयोजित केलेली आहे. दुसरा मुद्दा आहे की मराठा आरक्षणाचा. आजपर्यंत आम्ही आरक्षणासाठी लढा देत आहेत, संघर्ष पेटलेला आहे, विद्यार्थ्यांचा संघर्ष या ठिकाणी आहे. म्हणून आमची भूमिका आहे की ओबीसीमधून आम्हाला आरक्षण पाहिजे. मग ती टक्केवारी वाढी वाढवून द्यायचं का कसं द्यायचं हे सरकारचा विषय आहे. परंतु त्या ठिकाणी आम्हाला कधी ई डब्ल्यू एसमध्ये टाकलं जातं, कधी ए सी बी सी प्रवर्ग तयार केला जातो. मग यामुळं मराठा समाजाची जी फरफट चाललेली आहे की आम्हाला नक्की कुठलं आरक्षण आहे हेच कळायला तयार नाही. म्हणून आता हे आंदोलन जे तीस वर्षापासून जे आम्ही आंदोलन पेटवलं आहे ते आंदोलन आता परत एकदा मुंबईला एकोणतीस तारखेला या महाराष्ट्रातील तळागाळातील ग्रामीण भागातील सर्व हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने मावळे जाणार आहेत आणि त्या मावळ्यामध्ये ही आरपारची लढाई असणार आहे की मराठ्यांना आरक्षण द्या, नाहीतर या सरकारला पायदळी तुडवल्याशिवाय या महाराष्ट्रातील मराठे आणि मराठ्याला आरक्षण मिळालं मिळावं यासाठी मराठा माणूस आता सर्वत्र एक झालेला आहे की मराठा समाजासाठी सुद्धा सर्व इतर जातीतील धर्मातील मावळे सुद्धा या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. जर आरक्षण नाही मिळालं तर मात्र या सरकारला यांची जागा आम्ही नक्कीच दाखवून देऊ.
अ, मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाला तुमचं.
प्रतिनिधी maharashtra news, Pimpri Chinchwad.